आपण आपल्या गावात घराघरात जायचं. तिसरं काम, पत्रिका छापायचे आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायचं, त्यासारखं द्यायचं. प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे. पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सहकुटुंब येण्याचं आमंत्रण द्यायचं. मूळ वाटी दिल्यासारखं, तांदूळ दिल्यासारखं हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन काम करायचं. मराठा समाजानं आपण आपल्या गावातले जेवढे वाहन आहेत, चौथं काम, आपले जेवढे वाहन आहेत गावात, मोटरसायकल असन, फोर व्हीलर असन, रिक्षा असन, ट्रक असन, टेम्पो असन, ट्रॅक्टर असल, पिकअप असल, टेम्पो असल, जे काय वाहन असन ते, छोट्या छोट्या जीप असतील, आपले जे रिक्षे आहेत, आपले सगळे वाहन 25 ऑगस्ट 2025 ला गावात न राहता ते अंतरवालीत दिसले पाहिजे. मोठमोठाल्या 25 जानेवारी 2025 ला सगळे वाहनं आपले अंतरवालीत दिसले पाहिजे. पाचवं काम, 25 जानेवारी 2025 ला एकानंही लग्नाची तारीख धरू नये ही विनंती. वाहनच मिळणार नाहीत, त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा, ही हात जोडून विनंती आहे सगळ्या.
25 जानेवारी 2025 रोजी मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत आणि ठिकाण असणार आहे आंतरवाली सराटी. आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट 2023 रोजी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती आणि त्यानंतर 1 सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी लाठीचार्ज झाल्यामुळं त्या ठिकाणी मोठी प्रसिद्धी मनोज जरांगे पाटील यांना मिळाली. त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभर मोठ्या प्रमाणात उमटले. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं समाज संपूर्ण ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला. मनोज जरांगे पाटील यांच्या सभा अशा ऐतिहासिक झाल्या, लाखोंची गर्दी झाली, लाखोंचे मोर्चे झाले. सर्व राजकीय पक्षांचे रेकॉर्ड मनोज जरांगे पाटील यांच्या सभेनं मोडले. जिकडं तिकडं पाहावं मनोज जरांगे पाटील यांचीच हवा आणि जिकडं तिकडं पाहावं मनोज जरांगे पाटील यांच्याच नावाची चर्चा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली होती 2024च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत. कारण की लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांची ताकद, यांचा फॅक्टर पाहायला मिळाला होता आणि त्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेले जे काही खासदार होते यांनी कॅमेऱ्यासमोर, मीडियासमोर ठामपणानं सांगितलं होतं की ते मनोज जरांगे पाटील यांच्यामुळंच निवडून आलेले आहेत. मग मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव राजकारणामध्ये सुद्धा दिसत होता आणि त्यानंतर राज्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या. पण मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चालला नाही, त्याचा काहीही परिणाम दिसून आला नाही असं सुद्धा काही लोकांनी सांगितलेलं आहे. कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं आणि भाजपचं सरकार आल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालला नाही असं सुद्धा बोललं गेलं. पण मात्र आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे आणि 25 जानेवारी 2025 पासून या उपोषणाला सुरुवात होणार आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. आणि समाज बांधवांना एकच आवाहन केलंय की तुम्ही सगळ्यांनी पत्रिका छापा, मूळवाट्या द्या, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, ऑटो असेल, जीप असेल, जे काही वाहन असेल ते वाहन घेऊन थेट अंतरवाली सराटी या ठिकाणी या. पण मात्र ज्या पद्धतीनं प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना 2023मध्ये, 2024मध्ये मिळत होता, 2025मध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं मोठा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळेल का? कारण की मनोज जरांगे पाटील यांची हवा कमी झाली आहे, मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर चालत नाही असं सुद्धा बरेच जण म्हणतात. आता तुम्हाला काय वाटतं, 2025मध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर, हवा, चर्चा कायम राहील का? तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.